राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काल एकाच मंचावर दिसले. या कार्यक्रमात शरद पवार यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार देऊन विशेष सन्मान करण्यात आला. या पार्श्वभूमीवर शिवसेना नेते संजय राऊत यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. राऊत म्हणाले, माननीय पवार साहेबांकडे ठाण्यातील राजकारणाची चुकीची माहिती आहे. गेल्या तीस वर्षात ठाण्यात शिवसेनेने राजकारण योग्य मार्गावर नेले आहे. ठाण्याचा खरा विकास सतीश प्रधान यांच्या कार्यकाळात झाला, जेव्हा टेंडरबाजी नव्हती. एकनाथ शिंदे ठाण्याच्या राजकारणात खूप उशिरा आले आणि आमदार झाल्यानंतर ठाण्याच्या अधोगतीला सुरुवात झाली. राऊत पुढे म्हणाले, जर पवार साहेबांना ठाण्याविषयी अधिक माहिती हवी असेल तर आमचे नेते राजन विचारे त्यांना ती माहिती देतील. काल शरद पवार यांनी शिंदे यांचा सत्कार केला नाही तर प्रत्यक्ष अमित शहा यांचाच सत्कार केला, कारण शिंदे यांचा पक्ष आता अमित शहा यांचाच पक्ष आहे. महाराष्ट्राचे उद्योग पळवणारे आणि महाराष्ट्राचे तुकडे पाडणाऱ्यांचा सत्कार आमचे नेते करत आहे, हे दुर्दैवी आहे. संजय राऊत यांनी आयोजकांवरही टीका केली. साहित्य संमेलन म्हणजे दलालीचे ठिकाण झाले आहे. कोणालाही कसेही पुरस्कार देत आहे. मला निमंत्रण दिलं गेलं होतं, पण मी अजिबात जाणार नाही. दिल्लीच्या राजधानीत मराठीचा एवढा अपमान मी कधीच पाहिला नाही, असे ते म्हणाले. शेवटी राऊत म्हणाले, एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र सरकार पाडले आणि बेईमानी केली. अशा कार्यक्रमात पवार साहेबांनी सहभागी होऊ नये. ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो त्यांच्यासोबत एकत्र बसणे म्हणजे महाराष्ट्राच्या अस्मिता आणि स्वाभिमानाला धक्का आहे. पवार साहेब, आम्हालाही राजकारण कळते.